दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर पोलीस ठाणे हद्दीत रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. आगामी लोकसभा निवडणूक तसेच आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. सातपूर भागातील स्वारबाबा नगर, सातपूर राजवाडा, निगळ गल्ली, सातपूर गाव तसेच महादेववाडी परिसर, मस्जिद परिसरात हा रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्च विषयी अधिक माहिती सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आहे.
आगामी सण उत्सव आणि चालू असलेले सध्या जे आचारसंहिता चालू आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने, या पार्श्वभूमीवर आपण सातपूर police स्टेशनच्या हद्दीमध्ये सातपूर police स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, RCPचे अधिकारी कर्मचारी, QRTचे कर्मचारी आणि CISFचे जी कंपनी आले आहे त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी असे एकूण मिळून 85 कर्मचारी आणि 8 अधिकाऱ्यांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला आणि सातपूर हद्दीमध्ये आपण आज हा रूट मार्च घेतलेला आहे.
कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून आपण नागरिकांना काय आवाहन करणार आहोत?
बरोबर आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आपण नागरिकांना त्यांच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर शासनाने त्यांना 112 हा संपर्क क्रमांक उपलब्ध करून दिलेला आहे. त्या क्रमांकावर आपण डायल करावा, संपर्क साधावा. 10 मिनिटाच्या आतमध्ये police त्या ठिकाणी येतात आणि जी काही समस्या असेल त्याचं निराकरण संवैधानिक मार्गाने केलं जातं.
या रूट मार्चमध्ये सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे, गुन्हे शाखेचे police उपनिरीक्षक विश्वास पाटील तसेच गुन्हे शोध पथकातील रोहित गांगुर्डे, सातपूर police ठाण्याचे कर्मचारी विलास गीते, CRPFचे कर्मचारी, RPFचे जवान, DJ कर्मचारी असे एकूण 85 कर्मचारी व 8 अधिकारी या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान सातपूर police ठाणे हद्दीत काढण्यात आलेल्या या रूट मार्चमुळे गुन्हेगारी आणि टवाळखोरीला कुठेतरी वचक बसणार असल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.